नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात. अर्थातच कोणी पोलीस भरती, वनरक्षक, त्याचबरोबर 2025 मध्ये येणारी तलाठी भरती, संयुक्त गट ब, अगदी शिपाई पदापासून उपजिल्हाधिकारी पदापर्यंत कोणत्याही परीक्षा घ्या, सर्वच परीक्षेला मराठी व्याकरण निर्णायक आहे आणि या मराठी व्याकरणाला तुम्ही अगदी पैकीच्या पैकी गुण मिळवू शकता. कसे असतात प्रश्न? तर परीक्षेला समजा तुम्हाला एखादा प्रश्न विचारला, प्रश्न असा आहे, उत्तर तुम्हाला लिहायचंय. पहा प्रश्न काय विचारला, प्रश्न असा आहे, खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आणि इथं विचारलंय रस ओळखा. रस ओळखा असा प्रश्न विचारल्यानंतर खाली तुम्हाला पर्याय दिलेले आहेत. पर्यायामध्ये काय दिलं रे पर्याय? तर पहिला पर्याय दिला ए, हा कोणता रस आहे? हा शृंगार रस आहे, हा वीर रस आहे, हा शांत रस आहे, शांत रस आहे की या ठिकाणी हा अद्भुत रस आहे, अद्भुत रस आहे. आता तुम्हाला योग्य उत्तराची निवड करायची आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, काय असू शकतं? चलो कौन बनेगा करोडपती, सांगा बरं मित्रांनो काय आहे ते. तर या ठिकाणी तुम्हाला माहित पाहिजे, तुम्हाला माहित हवं की खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. मित्रांनो यामध्ये कोणता अलंकार आहे? प्रार्थना. काय? प्रार्थना. त्यानंतर काय? अभंग असेल, संत संगत असेल अथवा एखादी मनाला प्रसन्न करणारी गाणी वगैरे असतील. तर यामध्ये कोणता रस दिसून येतो? तर तो रस आहे मित्रांनो काय, कोणता रस आहे रे? शांत रस. कोणता रस आहे? शांत रस. ही बाकीची उत्तरं कशी आहेत रे? चुकीची आहेत. मग तुम्हाला माहित पाहिजे, हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, मानसा रे मानसासी मानसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना. ठीक आहे, धन्यवाद. तर या ठिकाणी कोणता रस आहे? शांत रस. असे प्रश्न, असे उत्तर. चला तर भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.